बदलापूरमध्ये शाळकरी मुलींच्या लैंगिक शोषणाचा मुद्दा समोर आल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी महिलांच्या सुरक्षेवरनं आवाज उठवला. त्यानंतर महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंद पुकारला. मात्र मुंबई हायकोर्टाने हा बंद बेकायदेशीर ठरवल्यानंतर ठाकरेंनी तोंडाला काळा मास्क लावत दादरमधल्या शिवसेना भवन समोर निषेध आंदोलन केलं. फक्त उद्धव ठाकरेच नाही तर महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्ष आणि त्या पक्षाचा नेता अग्रेसिव्हली समोर आला. इकडे पुण्यात शरद पवारांच्या नेतृत्वात भर पावसात निषेध आंदोलनं झाली. महाविकास आघाडीने बदलापूरचा मुद्दा उचलून धरला. बदलापूरच्या मुद्द्यांवरनं राजकारण करत असल्याचे आरोप आधीच विरोधकांवरती होत होते. तोच दुसरीकडे दोन प्रकरणांवरनं महाविकास आघाडीच अडचणीत सापडली आहे. त्यातलं एक प्रकरण म्हणजे जितेंद्र आव्हाडांच्या आवाजाची कथित व्हॉइस क्लिप वादात सापडली. तोच दुसरीकडे स्वप्ना पाटकर यांनी संजय राऊत यांनी तिला कसा त्रास दिला या प्रकरणाची आठवण करून देत उद्धव ठाकरेंना महिला सुरक्षेवरनं पत्र लिहिलंय आणि महिला सुरक्षेवरनं आवाज उठवणाऱ्या महाविकास आघाडीचे नेते आता अडचणीत सापडलेत. सुरुवात आव्हाडांच्या त्या व्हायरल क्लिपने झाली. यावरनं आव्हाडांनी कथित बलात्काराचं प्रकरण दाबलं असा आरोप होतोय. हे प्रकरण नक्की काय आहे आणि उद्धव ठाकरेंना पत्र लिहिणाऱ्या त्या स्वप्ना पाटकर कोण आहेत, त्यांनी संजय राऊतांवरती नक्की काय आरोप केलेत? एकीकडे महिला सुरक्षेवरनं आंदोलन करणारी संपूर्ण महाविकास आघाडीच अडचणीत आली आहे. बदलापूरच्या प्रकरणावरनं केलेला विरोध महाविकास आघाडीला आता बुमरँग होतोय. नेमका कसा पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. पहिलं प्रकरण आहे आव्हाडांच्या त्या कथित व्हायरल क्लिपचं. त्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांचाच तो आवाज आहे का याची पुष्टी आम्ही करत नाही. जितेंद्र आव्हाड आणि मल्लिकार्जुन पुजारी नामक व्यक्तीमध्ये झालेला तो संवाद दिसतोय. त्या कथित ऑडिओ क्लिपमधील संवाद काय आहे तर त्यावरती जितेंद्र आव्हाड म्हणतायत, अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका मुलीवरनं एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस. मल्लिकार्जुन पुजारी म्हणतात, तुमच्याकडे ते प्रकरण आलं का? जितेंद्र आव्हाड म्हणतायत, अरे माझ्याकडे नाही, शरद पवार आणि प्रफुल्ल पटेल साहेबांपर्यंत ते प्रकरण पोहोचलंय. मल्लिकार्जुन पुजारी म्हणतो, मी त्या व्यक्तीला ब्लॅकमेल करत नाही, ती मुलगी आपल्याकडे न्याय मागण्यासाठी आली होती. जितेंद्र आव्हाड म्हणतायत, नको ते उद्योग कशाला करतोस, तो व्यक्ती टी सिरीजचा मालक आहे. मल्लिकार्जुन पुजारी म्हणतात, साहेब ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती. आव्हाड त्यावरती म्हणतायत, जाऊ दे मरू दे तिला, फुकट तू कशाला त्यात बदनाम होतोयस. मल्लिकार्जुन पुजारी म्हणतो, मी त्याला काहीही बोललो नाही, उलट तोच मला त्या मुलीला समजून सांगा, गुन्हा दाखल करून देऊ नका, तो मला नवी मुंबईत येऊन भेटूनही गेला, त्याने मला मी त्या मुलीला सांगतो असंही सांगितलंय. जितेंद्र आव्हाड म्हणतात, तू त्या मुलीमध्ये आणि त्याच्यात पडू नको, त्याला सांग तुझं जे काही आहे ते तू बघ. तर अशा प्रकारे यातलं हे संभाषण होतं. ही ऑडिओ क्लिप ट्विट करत मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी टीका केली आहे की शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना महिलांचा सन्मान राखण्याची आणि त्यांची सुरक्षा करण्याची शपथ दिली होती, यावरून शपथ घेतली होती ना, असा सवाल देशपांडे यांनी केलाय. पण आव्हाड यावरती म्हणतायत की ती ऑडिओ क्लिप 4 वर्षांपूर्वीची आहे. 5 ते 6 वर्षांपूर्वीच्या ऑडिओ क्लिप काढून चालवणार असाल तर अशा खूप ऑडिओ क्लिप मिळतील असे म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवरतीच गंभीर आरोप केलेत. मी जर सांगितलं की माझा हा आवाजच नाही तर हे काय तपासायला जाणार आहेत? मी सांगतो हा माझा आवाजच नाहीये. राज ठाकरे कोणाचाही आवाज काढतात, त्यांनीच माझा आवाज काढून ही क्लिप तयार केली आहे. तुम्हाला माहित आहे का ते किती मोठे मिमिक्री आर्टिस्ट आहेत ते? म्हणजे इतक्या गंभीर स्वरूपाच्या आरोपांवरती जितेंद्र आव्हाडांनी हे उत्तर दिलं. आता जितेंद्र आव्हाड यांचा व्हायरल होणारा हा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. तसंच हा व्हिडिओ किती वर्ष जुना आहे, या व्हिडिओत संवाद साधणारी ती व्यक्ती नेमकी कोण आहे, नेमकं कोणाबद्दल ते बोलत आहेत, ते कोणतं प्रकरण आहे याबद्दलही कोणतीही ठोस माहिती अजून तरी हाती आलेली नाहीये. पण यामुळे आव्हाडांवरती आरोप होत आहेत की त्यांनी बलात्काराचं एक प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. इकडे जितेंद्र आव्हाडांच्या आवाजाची कथित व्हॉइस क्लिप वादात सापडली, तर तोच दुसरीकडे स्वप्ना पाटकर यांचं ते ट्विट बातम्यांच्या केंद्रस्थानी आलं. पत्राचाळ घोटाळा प्रकरणातील साक्षीदार स्वप्ना पाटकर यांनी ठाकरेंना पत्र लिहिलंय. त्यामध्ये काय लिहिलंय? नमस्कार उद्धव दादा, महिला सुरक्षतेबद्दल तुम्हाला बोलताना ऐकून खूप आनंद झाला. मी 2016 ते 2021 तुम्हाला अनेक ईमेल्स लिहिले, सत्य परिस्थिती कळवली. संजय राऊत कसे माझा पाठलाग करत होते, मला धमकावत होते आणि त्यांच्याशिवाय इतर कोणासोबत काम करू देणार नाही असं म्हणून घाबरवण्याचा प्रयत्न करत होते, हे मी फार स्पष्ट आपल्याला कळवलं होतं. माझ्यावर हल्ले झाले, मला वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला संबंध नसताना बोलवलं जायचं, माझं काम बंद करण्यात आलं, घराबाहेर काढणार हा दबाव टाकला गेला. सगळं माहीत असून तुम्ही काहीच मदत केली नाही, याचं मात्र मला वाईट वाटलं. माझा एक चित्रपट डॉक्टर रखमाबाई रिलीज होऊ दिला नाही, माझा आणि अनेक कलाकारांचं प्रचंड नुकसान तुम्ही केलं असं मला राऊत यांच्याकडून सांगण्यात आलं, पण मला वाटत नाही तुम्ही असं कराल. त्यांनीच केलं हे मला माहिती आहे. फोनवरून शिव्यागाळ, घर उद्ध्वस्त केलं, काम बंद करून जगण्याचं साधन संपवलं, हे सगळं माहीत असून देखील तुम्ही त्यांना पूर्ण शिवसेना हातात दिली आणि त्यांनी माझी वाट लावली तशीच पक्षाची वाट लावली. असो, आता तुम्ही बहिणींसाठी लढायला तयार आहात म्हणून विचारते, या बहिणीसाठी तुम्ही काय करणार ते महाराष्ट्राला नक्की सांगा. मी वाट पाहत आहे. तुमची लाडकी बहीण स्वप्ना पाटकर. या पत्रामध्ये स्वप्ना पाटकर यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावरती पुन्हा एकदा गंभीर आरोप केलेत. स्वप्ना पाटकर या सिनेमा दिग्दर्शिका आणि मानसोपचार तज्ज्ञ आहेत. त्यांचं स्वतःचं क्लिनिक देखील आहे. संजय राऊत यांच्यावरती आरोप असलेल्या पत्राचाळ घोटाळा प्रकरणात स्वप्ना पाटकर या साक्षीदार आहेत. 2022 मध्ये एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्या 70 सेकंदाच्या असलेल्या ऑडिओ क्लिप जेव्हा लीक झाली, ती लीक झाल्यानंतर संजय राऊत यांच्या विरोधात स्वप्ना पाटकर यांनी तक्रार दाखल केली होती. स्वप्ना पाटकरांनी जबाबात असं म्हटलं होतं की संजय राऊतांनी त्यांना अश्लील शिवीगाळ केली आहे. त्या तक्रारीनुसार वाकोला पोलिसांनी कलम 504, 506 आणि 509 अंतर्गत संजय राऊतांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. स्वप्ना पाटकरांनी असाही आरोप केला होता की 2021 पासून संजय राऊत यांनी त्यांना अनेकदा धमक्या दिल्या, शाब्दिक शिवीगाळ केली. जेव्हा त्या तक्रार घेऊन पोलिसांकडे जायच्या तेव्हा मात्र राजकीय दबावामुळे त्यांची तक्रार दाखल करून घेतली जात नसायची.
उलट जून 2021 मध्ये स्वप्ना पाटकर यांना बांद्रा पोलिसांकडनं अटक झाली. तेव्हा क्लिनिकल सायकोलॉजीच्या खोट्या PhD डिग्रीचा वापर करून क्लिनिक चालवल्याचा आरोप त्यांच्यावरती ठेवण्यात आला आणि कलम 467 अंतर्गत त्यांना अटक झाली होती. त्या 52 दिवस तुरुंगात होत्या. त्यानंतर एप्रिल 2021 मध्ये स्वप्ना पाटकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना एक पत्र लिहिलेलं. त्या पत्रामध्ये त्यांनी गेल्या 8 वर्षांपासून संजय राऊतांकडनं त्यांचा छळ केला जातोय, माझ्या तक्रारींकडे पोलीस, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख आणि अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं होतं. स्वप्ना पाटकर आणि संजय राऊत यांनी तिला कशा प्रकारचा त्रास दिला या प्रकरणाची आठवण त्यांच्या पत्रातून उद्धव ठाकरेंना देखील करून दिली असल्याचं म्हटलं जात आहे. महिला सुरक्षेवरनं बोलत असताना संजय राऊतांनी जे माझ्यासोबत केलं त्यावरती बोला असं स्वप्ना पाटकर यांनी त्यांच्या पत्रात उद्धव ठाकरेंना उद्देशून म्हटलंय. पाटकर यांचं ते ट्विट भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी रिट्वीट केलंय. उद्धव ठाकरेजी, तुमच्या उत्तराची महाराष्ट्र वाट पाहतोय असं चित्रा वाघ म्हणाले. त्यात भरीसभर म्हणजे पवार गटातल्या मेहबूब शेख बलात्कारी असल्याचा पुनरुच्चार देखील चित्रा वाघ यांनी केलाय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांच्या विरुद्ध 2020 मध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र नंतर बलात्काराच्या आरोपात पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर हायकोर्टात एक अहवाल सादर केला होता. हा अहवाल स्वीकारून मेहबूब शेख यांच्यावरील गुन्हे रद्द करण्यात आले होते आणि यानंतर मेहबूब शेख यांनी चित्रा वाघ यांच्यावरती मानहानीचा गुन्हा दाखल केला होता. याच जुन्या प्रकरणाची आठवण काढत चित्रा वाघ यांनी मेहबूब शेख यांच्यावरती पुन्हा एकदा टीका केल्याचं दिसून आलं. थोडक्यात स्वप्ना पाटकर यांनी संजय राऊतांवर केलेल्या आरोपांच्या पत्रावरनं उद्धव ठाकरे गट अडचणीत आलाय. त्या आव्हाडांच्या कथित ऑडिओ क्लिपवरून तसंच मेहबूब शेख यांच्यावर होत असलेल्या आरोपांमुळे शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष अडचणीत आलाय. एकीकडे बदलापूर प्रकरणावरनं पेटून उठलेली महाविकास आघाडी त्यांच्याच नेत्यांवर होत असलेल्या आरोपांमुळे अडचणीत आलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण त्यांच्यावरती बुमरँग होत आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.